काय केळीचं
केळी उद्योग शेतकरी. हो का? घड होय, ते केळाचे घड झाड खालून बाहेरून
केळीला निगराणी करणारे शेतकरी म्हणजे केळीला
केळी उद्योग शेतकरी जळगाव कंपाऊंड केळीला.
कंपाऊंड घेतले भीतीचं केळीला
वरून अजून गेट आहे.
वरून गेट.
हाय का? अरे बापू, शेतकरी भारी दिसायलाय बा. अरे सुधरा रे शेतकऱ्यांनो, सुधरा काहीतरी आपण. आपले शेतकरी लय पाठीमाग आहेत बघा. या शेतकऱ्याची बला आहे ना खरंच. काय झाडं पडलेत मोठाले. आपले शेतकरी कष्ट करूनच गेले सगळे. हाय का? किती भारी आहे सगळं दाख. हे बघा, पलीकडे अजून भिताळच आहे. हाय का? सुधरा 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 असे. होय, आपल्या इकडले मी काय म्हणतो, आपल्या इकडे शेतकरी कष्ट करून मरतात, काहीकडे
केळीचा मुख्य दरवाजा आहे. केळीचा दरवाजा आहे. केळीचा मुख्य हो दरवाजा आहे.
हाय का?
केळीचा मुख्य दरवाजा आहे.
हाय का? बघा, हे बा, भितड आहेत भितड.
केळीचा मुख्य दरवाजा.
एक फसले कंपाऊंड भीतीचं घेतलंय.
हाय का?
असा
हा,
केळीला
शेतकरी राजा बघितला का कोण?
<laughs>
आणि म्हणतात शेती परवडत नाही. आता या देवाला काय होते,
का परवडत नाही म्हणा शेती? होय, शेती परवडते की नाही सांगा आता.
परवडत नाही म्हणा. आहार
आता शेती परवडते की नाही सांगा म्हणा.
शेती परवडत नाही.
आपल्या इकडे शेतकरी शेती परवडत नाही म्हणतात.
त्या भुवाना पहा विहिरीत जाऊन लोक त्रास देतील म्हणून.
हा, कधी बाय मग फोटो टाका त्याच्यात.
हा, आता किती लांब आहे असं?
आता किती आता
दहा दहा पंधरा पंधरा एकर.
हो.
काय बुवा.
बाबा आराम करू लागली आणि.